नमस्कार, मी धनंजय सानप, तुम्ही पाहताय आपलं Agrowon. मागच्या आठवड्याभरापासून राज्यात विविध भागात पावसाळी वातावरण आहे. काही भागात नुसतेच ढग जमा होत आहेत, काही भागात बुरबुर पडते, काही भागात जोरदार पाऊस पडतोय. तर असं वेगवेगळं चित्र आहे. पण याच्यात एक कॉमन गोष्ट काय आहे की सगळीकडे पिकांवरती, म्हणजे आता सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, या खरीपातल्या प्रमुख पिकांवरती कीड रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसायला लागला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आता काय सुरुवात केली की कीटकनाशक जे असतील त्याची खरेदी करायची आणि फवारणीच्या अनुषंगानं सगळं नियोजन सुरू झालेलं आहे की आता फवारणी करायची, उघडीप दिसली पावसाची, फवारणीसाठी प्रयत्न करतायत. तर आता या व्हिडिओतनं मी तुम्हाला काय सांगणार आहे, तर कीटकनाशकाची बाटली ज्यावेळेस तुम्ही खरेदी करता त्यावेळेस नेमकी तुमची कशी फसगत केली जाऊ शकते किंवा तर एका कीटकनाशकाच्या बाटलीमागे 100 ते 200 रुपये कसे वाचवायचेत तेच मी सांगणार आहे या व्हिडिओतनं. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता समजा म्हणजे तुम्ही एखाद्या पिकावरती एखादा रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे आणि मग तुम्ही अशा वेळेस काय करता, तर कृषी सेवा केंद्र चालक जो असतो त्याच्याकडे तुम्ही जाता आणि पिकावर पडलेल्या या किडीचं लक्षण सांगता आणि म्हणता की चांगलं कीटकनाशक द्या, म्हणजे भारीतलं द्या. तुम्ही तरुण असाल तर आणि थोडीशी चौकस वृत्तीचे असाल तर तुम्ही काय करता, कृषी चालकानं दिलेल्या कीटकनाशकाची बाटली हातात घेता. तुम्हाला मार्केटमध्ये चलती असलेल्या ब्रँडचं नाव त्या बाटलीवर दिसलं की तुम्ही कीटकनाशकाची बाटली खरेदी करता. पण इथंच तुम्ही डोक्याला थोडा ताण दिला तर तुमचे 100-200 रुपये सहज बचत होऊ शकते. आता तुम्हाला माहिती आहे का, बऱ्याच कीटकनाशक तयार करणाऱ्या कंपन्यांचं मार्केटिंग दुसरीच कंपनी करत असते. म्हणजेच काय, तर प्रोडक्ट असतं एकाचं आणि त्याचं मार्केटिंग त्याला जमत नसतं, म्हणून त्यांनी मार्केटिंगची जबाबदारी दुसऱ्या कंपनीवर सोपवलेली असते. मग मार्केटिंगवाला काय करतो, तर त्या कीटकनाशकाच्या विक्रीतून जास्तीचे पैसे काढायचा प्रयत्न करतो. आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला. एका कंपनीनं प्रोडक्ट तयार केलं आणि ते मार्केटिंग कंपनीला दिलं तर प्रोडक्ट तयार करणारी कंपनी काय तोट्यात जात नसते, म्हणजे त्यांनी एक फिक्स किंमत त्यासाठी ठरवून दिलेली असते. पण मार्केटिंग कंपनीनं त्यातून नफा कमवण्याच्या नादात त्याची विक्री किंमत वाढवलेली असते, त्यातून ते नफा कमवत असतात. आता सगळ्याच कंपन्या असं करतात का, तर नाही, पण बहुतांश मार्केटिंग कंपन्या कमाईसाठी म्हणजे नफ्यासाठी हाच मार्ग वापरत असतात. आता यातून पैसे कसे वाचवायचे तर ते सांगतो. तर पहिल्यांदा कीटनाशक खरेदी करताना बाटलीवर मॅन्युफॅक्चर बाय लिहिलेलं आहे की मार्केटिंग बाय लिहिलेलं आहे ते एकदा तपासून घ्यायचं. बाटलीच्या मागच्या बाजूला किंवा पुढे लिहिलेलं असतं ते, मग मार्केटिंग बाय लिहिलेलं असेल तर ते कीटनाशक घ्यायचं टाळायचं. त्याऐवजी ब्रँड नसेल तरी चालेल, पण स्वतः मॅन्युफॅक्चर असलेल्या कंपनीचं कीटकनाशक खरेदी करायचं. आता तुम्ही म्हणाल याचे फायदे काय, तर एक फायदा असा की मार्केटिंग कंपनी जो काही तुम्हाला ब्रँडच्या नावाखाली 200-300 रुपयाचा चुना लावणार आहे तो तुम्हाला लागणार नाही. पण पैशाची बचत झाली, पण रिझल्टचं काय असा प्रश्नसुद्धा तुमच्या डोक्यात आलाच असेल, म्हणजे ब्रँडसारखा रिझल्ट मिळतो का मॅन्युफॅक्चर कंपनीचा, तर मिळतो. लक्षात घ्या, एक वेळ ब्रँडच्या प्रोडक्टमध्ये घोळ असण्याची शक्यता असते, कारण रिझल्ट आलाच नाही तर ब्रँड मॅन्युफॅक्चर कंपनीकडे हात दाखवून हात वर करेल. पण मॅन्युफॅक्चर कंपनीला मात्र तसं करता येत नाही, कारण त्याची जबाबदारी त्यांच्यावरच असते. आता यात अडचण काय असते ना, तर मार्केटिंग कंपनीनं ब्रँड उभा करण्यासाठी भरमसाठ खर्च केलेला असतो. आता कृषी सेवा केंद्र चालक जो असतो त्याच्यासमोर जर का तुम्ही जाऊन म्हणायला लागले की अरे मार्केटिंग बाय आहे का मॅन्युफॅक्चर बाय आहे, आणि ते पाहत बसले, तर तो तुम्हाला काय म्हणणार की अरे असं काही नसतंय बाबा, ब्रँड शेवटी ब्रँड असतो, दोन पैसे अधिक जातात पण झटक्यात रिझल्ट येतात. पण त्यावर विश्वास ठेवू नका, स्वतः तज्ञाशी चर्चा करा, जेणेकरून खर्चात तुमच्या बचत होईल. आता तुमच्यातले काही जण तर असंही म्हणतील की शेतकऱ्यांना एवढा वेळ नसतो, पण वेळ नसतो म्हणून पिकावरील खर्चात वाढ करणं म्हणजे उत्पादन खर्चात वाढ करणं योग्य नाही आहे. त्याचं होतं काय, आपल्याच उत्पादन खर्चात वाढ होते. त्यामुळे सावध आणि सतर्क होणं शेतकऱ्यांनी आता शिकलं पाहिजे, नाहीतर आजवर जसा चुना लागत आलाय तसा चुना खिशाला यापुढे सुद्धा लागत राहील. ज्या शेतकऱ्यांना इंग्लिशमधली अक्षरं ओळखता येत नाहीत त्यांना घरातील किंवा गल्लीतील किमान इंग्लिशची अक्षर ओळख असलेल्यांनी मदत केली पाहिजे, कारण आपल्याला एकजुटीनंच आपलं शोषण आपण रोखू शकतो. तर हे बेसिक फरक आहेत मॅन्युफॅक्चर आणि मार्केटिंग या दोन गोष्टींमधले. तर यापुढे म्हणजे आत्ताच्या सीझनला सुद्धा कीटकनाशकाची खरेदी करायची असेल तर या दोन गोष्टी त्या कीटकनाशकाच्या बाटलीवरती आवर्जून बघा, कारण की याच्यातून तुमची बचतसुद्धा होणार आहे आणि तुमचा फायदासुद्धा होणार आहे. मी या व्हिडिओत इथंच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे द Agrowon शोमधून घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण की मी अशाच भन्नाट गोष्टी तुमच्यासाठी, तुमच्या फायद्यासाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असतोय. यासोबतच एक महत्त्वाची सूचना आहे, तुमची समस्या तुमच्या शब्दात हा Agrowon डिजिटलनं नवीन उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला जो नंबर आहे, जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुमची समस्या, तुमचं नाव, तुमचा जिल्हा, तुमचं गाव, तुमचा तालुका याचा संपूर्ण उल्लेख असलेला व्हिडिओ, 1 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा आहे आणि या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे. तुमची जी समस्या असेल ती जर का रास्त असेल तर त्याची दखल Agrowon डिजिटल घेईल आणि तुमचा व्हिडिओ Agrowon डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती यूट्यूब असेल, फेसबुक असेल याच्यावरती सर्वत्र पब्लिश करण्यात येईल. तर या उपक्रमात, Agrowon डिजिटलच्या या उपक्रमात नक्की सहभागी व्हा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.